श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर गावाकडे एक घटना घडली, ती मी आज सांगणार आहे तुम्हाला. तर एक शेतकरीच कुटुंब आणि नवीन लग्न झालं होतं त्यांच्या मुलाचं. तर ती 6 महिने झाले असतील लग्न झालेलं. तर त्यांच्या घरातले सगळे एका दिवशी असंच शेतात गेले कामं करण्यासाठी आणि ही एकटी घरात होती. आणि आता ही जर नवीन लग्न झाल्यामुळे हिला काही शेतात काम करण्यासाठी नेता येत नव्हतं, त्याच्यामुळे ही घरीच होती. आणि हिच्या मोठ्या सासऱ्याची मुलगी म्हणजे हिची नणंद लागत होती. ह्या दोघीजणी दरवाजाच्या बाहेर ओटा असतो ना, तर त्या ओट्यावरती गप्पा मारत होत्या. तर रोडच्याच कडेला घर आहे, एकदम हायवेच्याच कडेला, थोडंसं अंतर खाली उतरायला आणि हायवेच्याच कडेला घर आहे. घरासमोर समोर ओटा, थोडीशी झाडं आणि डायरेक्ट रोड असा परिसर आहे. तर ह्या दोघीजणी गप्पा मारत होत्या. दुपारची वेळ होती, 1:30-2च्या दरम्यान. जेवण वगैरे झालं आणि निवांत बसलेल्या होत्या. तिची ती नणंद, ती असेल 18-19 वर्षाची आणि ही तर असंच टू व्हीलरवरती दोघंजण आले. हेल्मेट घातलेले होतं दोघांनीसुद्धा आणि पुढचा जो गाडी चालवणारा होता टू व्हीलरवाला, तो गाडीवरतीच बसला आणि मागचा एक बॅग घेऊन खाली उतरला आणि त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. तर त्या म्हटल्या की काय पाहिजे आपल्याला? तर तो म्हटला की मी सोन्याला पॉलिश करून देतो, तर म्हणजे थोडक्यात उजळून देतो असं तो म्हणायला लागला. तर मी काही जास्त पैसे घेत नाही म्हटला, मी 50 रुपयात करून देईन तुम्हाला, किती पण असू द्या तुमच्याकडे सोनं, नाही का, की असं नाही की एका दागिन्याला 50 रुपये, तुमचे जे काही असतील तेवढे मी 50 रुपयात पॉलिश करून देतो. तर ती म्हटली एवढं स्वस्त कसं काय? थोडीशी हुशारच होती, पण ती म्हटली की एवढं स्वस्त कसं काय? तर तो म्हटला ताई मला पैशाची गरज आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही पैसे घेत नाही, मी असंच कमी पैशातच लोकांचं करून देतो, तर तुम्हाला करायचं असेल तर मी करून देतो. तर ती म्हटली हो हो करायचं आहे. तर तिच्याबरोबर जी मुलगी होती तिची नणंद, तर तिला म्हटला तो माणूस की जा तुझं पण करायचं असेल तर काढून ठेव आणि गरम पाणी करून ठेव एका पातेल्यामध्ये, मोठ्या पातेल्यामध्ये गरम पाणी करून ठेव 1 लिटरभर. तर तिला असं सांगितलं, ती पण मुलगी आता शाळा नाही काय नाही म्हटल्यावर घरीच होती, तिच्या पण असं लक्षात यायला पाहिजे नव्हतं की आई वडील घरात नाही, आपण असं सोनं वगैरे काढायला नाही पाहिजे किंवा अनोळखी व्यक्ती आहे, काय कोणावर विश्वास ठेवायचा. पण त्या दोघींना कशी काय भुरळ पडली माहीत नाही की त्या माणसाने काय केलं किंवा काय केलं, त्यांचं त्यांना माहिती काय गोंधळ झाला.
तर ही म्हटली, ती मुलगी गेली तिच्या घरी, थोडंसं बाजूला घर होतं त्यामुळे ती गेली तिकडं. आणि मग हिला सांगितल्यावर ही पण म्हटली हो करायचं आहे. मग आता 6 महिने लग्नाला झाले, तुम्ही विचार करा 6 महिन्यामध्ये काय त्या दागिन्यांना हिच्या मळ बसला होता का, खराब झालं होतं, स्वच्छ करायला लगेच द्यायची काय गरज होती. पण तिने हो म्हणाली. कदाचित आम्हाला तरी असं वाटते की भुरळ त्याने टाकली असावी, कारण ते थोडं रिलेटिव्हमध्येच आहे, थोडं लांबचं आहे नातं पण रिलेटिव्हमध्येच आहे ते, जी घटना घडली ती. त्यामुळे ती घरात उठून आली, गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं, मोठं पातेलं घेतलं, त्याच्यात जे काही तिच्या आईवडिलांनी सोनं घातलं होतं, सासरच्यांनी जो काही गंठण घातला होता म्हणजे थोडक्यात मंगळसूत्र, ते सगळं त्या पातेल्यात टाकलं आणि त्या माणसासमोर आणून ठेवलं. आणि गरम पाणी त्याने सांगितलं होतं 1 लिटरभर पाणी गरम कर, म्हणजे अंदाजे 1 लिटरभर. मग ते पाणी त्या माणसाने त्याच्यात ओतायला सांगितलं, तिने तसं सगळं केलं, तो जसं सांगत होता तसं ती करत होती. आणि 2 रूमचं घर होतं, बाहेर हॉल आणि आतमध्ये किचन. तिने तसं केलं, पाणी टाकलं, सोनं टाकलं अगोदर. तो म्हणाला हळद आण, हळद आण म्हटल्यावर ती आतमध्ये आली, हळद घेतली आणि तो म्हटला इकडे द्या. मग तिने त्याच्याजवळ हळद दिली, त्याने ती हळद टाकली. आणि परत तो तिला म्हणाला पाणी जरा थंड होऊ द्या, थांबा जरा बसा इथे. तर ती बसली तिथे, पाणी जरा थंड झालं, थोडंसं कोमट झालं, म्हणजे आपण हात घालू पाण्यामध्ये या टेम्परेचरचं पाणी झालं. तर त्याने हात पाण्यात घालून पाहिला तर पाणी एकदम कोमट थोडंसं झालं होतं की हाताला चटका बसत नव्हता. तर त्याला वाटलं आता हिला परत आतमध्ये पाठवायचं, त्याची बरोबर ती चालच होती, पण तिच्या लक्षात यायला पाहिजे नव्हतं, तिच्या लक्षात नाही आलं. आणि मग तो म्हणाला ताई थोडी अजून हळद आणा, थोडी कमी वाटते मला. तर ती म्हणली हो दादा आणते. आता 50 रुपयात दागिने जर पॉलिश करून मिळत असेल तर ती लगेचच तयार झाली. आणि मग परत आत आली रूममध्ये आणि हळद घेस तोपर्यंत मगाशीच तुम्हाला मी सांगितलं की टू व्हीलरवरती जो पुढचा माणूस होता, जो गाडी चालवणारा, तो गाडीवरून खाली उतरलाच नव्हता, तो गाडीवर तसाच बसलेला होता आणि हायवेच्या कडेलाच त्यांचं घर होतं, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित त्यांचा कार्यक्रम चाललेला होता. तो माणूस गाडीवरती सावध होता. अगोदरांची सगळी कल्पना म्हणजे सगळे नियोजनबद्ध ही लोकं करतात. बघा तुम्ही काय झालं पुढे. आणि ह्याने तोपर्यंत ती हळद घेऊन, हळद घरातली बरणीतून काढून घेऊन येस तोपर्यंत त्याने सगळे दागिने बॅगमध्ये टाकले आणि पळत सुटला बाहेर.
तो माणूस तयारीतच, गाडी चालून तयारीतच होता. लगेच गाडीवरती बसला आणि दोघं पण निघून गेले. इतके जोरात निघून गेले, ती गाडीचा आवाज आल्यामुळे ती बाहेर पळत आली, तोपर्यंत ती खूप लांबपर्यंत गेलेली होती, खूप स्पीडने. मग काय करणार ती, अक्षरशः पश्चाताप झाला तिला, आरडाओरडा करायला लागली. आता दुपारची वेळ, शेतकरी कुटुंब आणि खेडेगाव, आजूबाजूला सगळे म्हणजे असे थोडे तुटक तुटक लोकं होती पण राहत होती, पण आता सगळे शेतात कामासाठी गेलेली होती, त्यामुळे घरी तिला कुणीच सापडलं नाही मदतीसाठी आणि तो माणूस खूप लांबपर्यंत गेलेला होता. मग तिने जी बाजूला तिची नणंद राहत होती, ती मुलगी म्हणजे 18-19 वर्षाची, तिला आवाज दिला जोरात. तेव्हा ती बाहेर आली तर ती वहिनी का रडतीये म्हणून ती पळत आली आणि तिने सगळा हा प्रकार त्या भाऊजाईने तिला सांगितला. खूपच म्हणजे इतका पश्चाताप झाला त्यांना, खूपच झाला. म्हणून सांगायचं आहे की खूपच आपण सावध राहिलं पाहिजे. खेडेगावात सुद्धा अशा घटना घडतात. आपण म्हणतो की सिटीमध्ये घडतात, पण सगळीकडंच म्हणजे कुठंच आता सेफ्टी नाही राहिलेलं. आपण जरी म्हटलं की आपण अनोळखी लोकांवर विश्वास ठेवला नाही पाहिजे किंवा काय, पण ती लोकं काय करतात त्यांचं त्यांना माहिती, काय त्यांच्याकडं जादू असते की आपल्याला लगेच भुरळ पडती. आणि हा प्रकार सगळा झाला. आता ते आमचं थोडं रिलेटिव्हमध्येच आहे, थोडं लांबचं नातं आहे, पण मला असं वाटलं की आता आपला चॅनल आहे तर चॅनलच्या मार्फत सगळ्यांच्या पर्यंत ही न्यूज म्हणजे थोडक्यात ही बातमी पोचली पाहिजे किंवा ही घटना जी घडली ती पोचली पाहिजे. म्हणून म्हटलं की आपण व्हिडिओ मार्फत सगळ्यांना सांगावा की अशा घटनासुद्धा घडत असतात आणि आपण किती सावध राहिलं पाहिजे. सिटीमध्ये सुद्धा भीती आहे, पण सिटीमध्ये आता किती आपण जरी सावध राहिलो किंवा काही जरी बाहेरचं कोणी आलं अचानक, आता म्हणतात की पावडर वगैरे त्यांच्या तोंडावरती असं रुमाल झटकला होता असं ती म्हटली होती. त्यानंतर जेव्हा ती तिच्या पूर्ण शुद्धीवर आली तेव्हा ती सांगत होती की त्याने जो तेव्हा तो माणूस जेव्हा आमच्याकडे आला तेव्हा त्याने खिशातून रुमाल काढला होता आणि की पावडर होती का काय होतं असं काहीच दिसलं नाही आम्हाला. फक्त त्याने खिशातून रुमाल काढला आणि त्याच्या स्वतःच्या सुद्धा तोंडाला लावला नाही, त्याने फक्त काढला आणि असा घडी घातली त्यांनी व्यवस्थित आणि परत खिशात ठेवला. मग जेव्हा त्याने तो खिशातून रुमाल काढला तेव्हा त्याच्यामार्फत काय माहिती नाही की काय उधळलं असेल किंवा काही स्प्रेड झालं असेल काय पावडरच्या मार्फत, त्यामुळे ह्यांना भुरळ पडली आणि हा सगळा प्रकार घडला. पश्चाताप झाला तिला. आणि आपण म्हणतो की आता हा असं झालंय की आपण आता असं नाही का जागृत राहिलं पाहिजे कोणी आल्यावर, पण नाही असं होत. ती लोकं खूपच हुशार असतात आणि खूपच चाप्टर पण असतात, आपल्याला कळतसुद्धा नाही. तर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा व्हिडिओ. आणि दुसरं म्हणजे तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय तर मला कमेंट करून सांगा की म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्ही ह्या ह्या गावातून व्हिडिओ बघताय. मला खूप आवडेल तुमच्या कमेंट वाचायला. मी रिप्लायसुद्धा देण्याचा खूप प्रयत्न करेल मनापासून. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.